नमस्कार. आर टी I कायदा हे नाव तर आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण आपल्याला माहिती आहे का की या कायद्याअंतर्गत मागितलेली प्रत्येक माहिती मिळेलच असं नाही? हो, सरकार काही माहिती देण्यास नकार देऊ शकतं आणि हे का आणि कसं होतं याचंच रहस्य दडलंय माहिती अधिकार कायद्याच्या कलम आठमध्ये. चला तर मग आज आपण हेच कलम आठ सोप्या भाषेत समजून घेऊया. बघा, दोन हजार पाच साली हा कायदा आला आणि खरं सांगायचं तर सामान्य माणसाच्या हातात एक खूप मोठं शस्त्र आलं. सरकारी कामं कशी चालतात, आपले पैसे कुठे खर्च होतात हे थेट विचारण्याचा अधिकार आपल्याला मिळाला आणि यामुळेच प्रशासनात पारदर्शकता आणि एक प्रकारची जबाबदारी आली. पण मग एक प्रश्न येतोच की काय खरंच प्रत्येक गोष्ट विचारता येते? म्हणजे अगदी देशाच्या सुरक्षेशी संबंधित गुप्त माहिती किंवा समजा एखाद्या व्यक्तीच्या अगदी खाजगी आयुष्याबद्दलची माहिती? नाही, बरोबर? नाही. आणि नेमकं याच नाहीचं उत्तर आपल्याला मिळतं माहिती अधिकार कायद्याच्या कलम आठमध्ये. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी माहिती अधिकाराची एक छोटीशी ओळख. मग आपण थेट वळूया कलम आठकडे, म्हणजे अपवादांचं कलम. यात आपण राष्ट्रहिताचं रक्षण, खाजगी आणि व्यावसायिक गोपनीयता आणि सगळ्यात महत्त्वाचं सार्वजनिक हित म्हणजे काय हे सगळं पाहणार आहोत. चला सुरुवात करूया माहिती अधिकाराच्या ओळखीपासून. सोप्पं आहे. याचा मुख्य उद्देश आहे सरकारी कामात पारदर्शकता आणणं आणि भ्रष्टाचाराला आळा घालणं. आता येऊया आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे, कलम आठ म्हणजेच माहिती न देण्याचे अपवाद. हे कलम आठ म्हणजे एक प्रकारचा बॅलन्स आहे. एका बाजूला नागरिकांचा माहितीचा अधिकार आणि दुसऱ्या बाजूला काही गोष्टी गोपनीय ठेवण्याची गरज. या कलमात अशा काही खास परिस्थिती सांगितल्या आहेत जिथे माहिती देण्यावर बंधनं येतात. या कलमाचं नावच किती बोलकं आहे बघा, माहिती प्रगट करण्याबाबत अपवाद. म्हणजे नावावरूनच स्पष्ट होतं की काही खास प्रकारची माहिती उघड केली जाणार नाही. यामधला सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा अपवाद कुठला असेल तर तो आहे राष्ट्रहिताचं रक्षण. म्हणजे बघा, अशी कुठलीही माहिती ज्यामुळे आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाला, एकात्मतेला, सुरक्षेला किंवा अगदी आर्थिक हिताला धोका पोहोचू शकतो, ती माहिती या कलमानुसार देता येत नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर समजा देशाच्या सुरक्षेबद्दलची गुप्त माहिती असेल किंवा आपल्या लष्करी तळांचे नकाशे असतील किंवा अशी माहिती ज्यामुळे दुसऱ्या देशांशी आपले संबंध बिघडतील. इतकंच नाही तर ज्या माहितीमुळे गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळेल ती सुद्धा या कलमानुसार दिली जात नाही. आणि हे माझ्या मनाने नाही सांगत, कायद्यात अगदी स्पष्टपणे लिहिलंय की भारताच्या सार्वभौमत्वाला व एकात्मतेला, राज्याच्या सुरक्षतेला धोका निर्माण होईल अशी माहिती द्यायची नाही. हे शब्दच सांगतात की हा नियम किती गंभीर आहे. बरं, फक्त राष्ट्रहितच नाही तर देशातली कायदा सुव्यवस्था राखणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळेच जर एखादा पोलीस तपास चालू असेल आणि माहितीमुळे त्यात अडथळा येत असेल किंवा कुणाच्या जीवाला धोका निर्माण होत असेल तर ती माहितीसुद्धा दिली जात नाही.
याचे दोन मुख्य भाग आहेत. पहिला म्हणजे अशी कोणतीही माहिती ज्यामुळे एखाद्या गुन्ह्याचा तपास थांबेल किंवा त्यात अडचण येईल, ती नाही देता येत. आणि दुसरा म्हणजे ज्या माहितीमुळे एखाद्या व्यक्तीचा जीव धोक्यात येऊ शकतो किंवा शारीरिक इजा होऊ शकते, ती सुद्धा गोपनीयच ठेवली जाते. ओके, तर आतापर्यंत आपण पाहिलं की कायदा राष्ट्रहिताचं आणि तपास प्रक्रियेचं संरक्षण करतो, पण यासोबतच व्यक्ती आणि व्यवसायांच्या अधिकारांचाही तो तितकाच आदर करतो. आणि हाच आपला पुढचा मुद्दा आहे, खाजगी आणि व्यावसायिक गोपनीयता. बघा, कायदा हे मान्य करतो की प्रत्येक कंपनीची काही व्यावसायिक गुप्तता असतात, ज्याला आपण ट्रेड सिक्रेट्स म्हणतो. तसंच काही नातीही विश्वासावर टिकून असतात, जसं की डॉक्टर आणि रुग्ण किंवा वकील आणि त्याचा पक्षकार यांच्यातली माहिती गोपनीय ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणजेच अशी माहिती ज्यामुळे एखाद्या कंपनीचं व्यावसायिक नुकसान होऊ शकतं, ती दिली जात नाही. अगदी तसंच विश्वासाच्या नात्याने मिळालेली माहिती, समजा एखादा डॉक्टरकडे असलेली पेशंटची मेडिकल हिस्ट्री, ही सार्वजनिक करता येत नाही. हो, पण यात जर खूप मोठं सार्वजनिक हित असेल तर गोष्ट वेगळी. आणि आता येऊया त्या मुद्द्यावर जो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपल्या खाजगी आयुष्याचा, आपल्या प्रायव्हसीचा अधिकार. आरटीआय कायदा कुणालाही दुसऱ्याच्या खाजगी आयुष्यात विनाकारण डोकावण्याची परवानगी देत नाही. कायदा अगदी स्पष्ट सांगतो की जर माहिती उघड केल्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या खाजगी आयुष्यात अवाजवी अतिक्रमण होईल आणि त्या माहितीचा सार्वजनिक हिताशी काहीही संबंध नसेल, तर ती माहिती देता येणार नाही. ओके, तर आपण आतापर्यंत खूप सारे अपवाद पाहिले. देशाची सुरक्षा, तपास प्रक्रिया, व्यावसायिक गुपितं, खाजगी आयुष्य. पण या सगळ्या नियमांवर, या सगळ्या अपवादांवर मात करणारी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे सार्वजनिक हित, म्हणजेच Public Interest. जेव्हा माहिती अधिकारी निर्णय घेत असतो, तेव्हा त्याला एका तराजूमध्ये दोन गोष्टी तोलाव्या लागतात. एका पारड्यात असतं माहिती लपवल्याने होणारं नुकसान आणि दुसऱ्या पारड्यात असतं माहिती उघड केल्याने होणारं मोठं सार्वजनिक हित. आणि नियम अगदी सोपा आहे. जर माहिती उघड करण्याचं पारडं जड असेल, म्हणजे त्यात लोकांचं भलं जास्त असेल, तर मग ती माहिती द्यावीच लागते, कारण या कायद्यात सार्वजनिक हिताला सर्वोच्च स्थान आहे. चला तर मग आपण आज जे काही समजून घेतलंय त्याचा एक छोटासा सारांश घेऊया. तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, माहितीचा अधिकार खूप पॉवरफुल आहे, पण कलम आठ त्याच्या मर्यादा ठरवतं. दुसरी, ह्या मर्यादा का आहेत, तर देशाची सुरक्षा, तपास प्रक्रिया आणि आपली प्रायव्हसी जपण्यासाठी. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, कोणताही नियम अंतिम नाही जर प्रश्न सार्वजनिक हिताचा असेल तर. तर आज आपण कलम आठ बद्दल सगळं काही जाणून घेतलं. पण आता प्रश्न उरतो की आरटीआय अर्ज करायचा कसा? त्याची नेमकी प्रक्रिया काय आहे? आणि समजा अधिकाऱ्याने माहिती नाकारली तर पुढे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या भागात नक्की पाहू. तोपर्यंत जागरूक रहा आणि प्रश्न विचारत रहा.